नमस्कार. जीवा आणि नंदिनी बोलत असतात, त्याच वेळेला तिथे पार्थ सुद्धा आलेला असतो. पार्थ नंदिनी आणि जीवाचं बोलणं चोरून ऐकत असतो. पार्थ म्हणत असतो, नंदिनी आणि जीवा माझ्यापासून काहीतरी लपवताय, यांच्या आयुष्यात काहीतरी चालू आहे, पण नंदिनी मात्र त्याचा ठाव ठिकाणा मला लागूच देत नाही. पण मला शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि जोपर्यंत मी त्याचा निर्णय घेत नाही तोपर्यंत मी शांत बसूच शकत नाही. आणि म्हणूनच कदाचित जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी तुझ्या मनात जे काही आहे ते मला स्पष्टपणे बोल, माझ्याशी बोललीस तर बरं होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का जीवा, तुम्हाला डिवोर्स पाहिजे? हे बघा जीवा, मला स्पष्टपणे बोला, तुमची मला घुसमट नाही बघवत. मी स्वतः तुमच्या लग्नात येईन आणि तुमच्या अंगावरती अक्षता टाकेन, पण प्लीज असं मला वागायला भाग पाडू नका. जीवा, मी जे काही वागते ना ते माझ्या तत्वात बसत नाही, मला हे सर्व सहन करावं लागतंय जीवा. तेव्हा मात्र जीवा हादरलेला असतो आणि जीवा बोलतो, नंदिनी प्लीज समजून घे, असं काही नाही आहे. तेव्हा नंदिनी बोलते, पुरे झालं जीवा, मला आता तुमच्याशी या भाषेवरती बोलायचं नाही. तुम्हाला जर का माझ्याशी दुसरं काही बोलायचं असेल तर बोला. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी माझं ऐकून तरी घे, मला घटस्फोट वगैरे काही एक द्यायचा नाही नंदिनी प्लीज. त्यावेळेला नंदिनी बोलते, घटस्फोट द्यायचा नाही? घटस्फोट द्यायचा नाही तर तुम्ही मागील आठवणींमधून बाहेर सुद्धा पडत नाही. तुम्ही माझ्याशी खोटं बोलला जीवा. तुम्ही काय बोलला होतात की तुमचं एकतर्फी प्रेम आहे, पण तुमचं एकतर्फी प्रेम दिसत नाही मला. आपल्या छातीवरती त्या मुलीचं नाव गोंदून घेणं एवढंच काय तर तिच्या सगळ्या आठवणी जपून ठेवणं याला एकतर्फी प्रेम म्हणतात. जीवा, मला तुमची घुसमट समजते, तुमची घुसमट मला सहन होत नाही. हे बघा जीवा, असं घुसमटून जगण्यापेक्षा तुम्ही एकदाच मला सुद्धा मोकळं करा आणि तुम्ही सुद्धा तुमचं आयुष्य आनंदाने जगा. तेव्हा मात्र जीवा हादरतो आणि तो नंदिनीला बोलतो, नंदिनी काय चाललंय तुझं? नंदिनी तू असा विचार सुद्धा करू नकोस, प्लीज मला समजून घे. त्यावेळेला नंदिनी बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही, माझ्यासमोर जे घडतंय ते घडतंय आणि मला त्याच गोष्टीचा विचार करायचा आहे. प्लीज प्लीज तुम्ही मला समजून घ्या, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास मला होतोय. तेव्हा मात्र नंदिनी खूपच हादरलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, यापुढे मला या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, हा विषयच मला आता ताणायचा नाही, प्लीज हे सर्व बंद करा. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा आता तुम्ही विचार करून मला सांगा, प्लीज माझ्यापासून एकही गोष्ट लपवण्याचा प्रयत्न करू नका जीवा, कारण मला ती गोष्ट सहन होत नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच हादरलेला असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नसतं, तो खूपच घाबरलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी मला कळतंय तुझी होणारी घुसमट. तेवढ्यात मात्र पार्थ हादरतो आणि पार्थ जीवा आणि नंदिनीच्या बेडरूममध्ये येतो आणि मोठ्याने जीवाला हाक मारतो. तेव्हा मात्र नंदिनी घाबरते आणि नंदिनी बोलते, पार्थ पार्थ तुम्ही शांत व्हा. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, नंदिनी बस, शांत व्हा, काय शांत व्हा? नंदिनी तुम्ही मला सगळं सांगायला पाहिजे होतं. माझ्या आयुष्यातल्या एकूण एक गोष्टी मी तुम्हाला सांगत होतो ना नंदिनी, मग तुम्ही मित्र म्हणून मला का सांगितलं नाहीत? एवढी मोठी गोष्ट तुम्ही लपवून ठेवलीत. नंदिनी जरा तरी विचार करायचा होतात ना. तेव्हा मात्र जीवा बोलतो, दादा प्लीज समजून घे. तेव्हा मात्र पार्थ उलट्या हाताची सणसणीत कानाखाली जीवाच्या लगावतो आणि जीवाला फरफटत खाली घेऊन येतो. तेव्हा मात्र नंदिनी बोलत असते, पार्थ पार्थ प्लीज ऐका, पार्थ प्लीज शांत व्हा, असं करू नका. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, नंदिनी तुम्ही शांत व्हा. तेवढ्या तिथे मानिनी, मिथुन काका सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच मानिनी मोठ्याने बोलते, पार्थ पार्थ अरे काय झालंय? अरे तू त्याला असं फरफटत खाली का आणलंस? अरे त्याला केवढी मोठी जखम झाली आहे माहिती आहे ना तुला? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, प्लीज I please, अगं याला एवढ्या डोक्यावर बसवू नका. तुमच्या या अशा लाडापायी हा काय करतोय तुम्हाला कळतंय का? आई अगं जरा विचार कर ना, मुळात तुम्ही काय वागताय या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा लगेच नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, पार्थ तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच पार्थ मोठ्याने बोलतो, खरं सांगू का नंदिनी, तुमचंच चुकलं की तुम्ही जीवाला पाठीशी घातलं. नंदिनी खरं सांगायचं तर मला तुमचीच लाज वाटते की तुम्ही अशा गोष्टींना का पाठीशी घातलंस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा प्लीज तुम्ही तरी समजवा पार्थना, पार्थ प्लीज शांत व्हा, आपण या विषयावर नंतर बोलूया. त्यावेळेला मात्र मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा पार्थ कोणाचंही ऐकायला तयारच नसतो. पार्थ मोठ्यानी बोलतो, पुरे, आता मला या गोष्टी बाबतीत काही बोलायचं नाही. आता जे काही चालू आहे ते चालू आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी कोणाचंही ऐकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पार्थला खूपच धक्का बसलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, आता विषयच समाप्त.
काही झालं तरी सुद्धा मी कोणाचंही काहीच ऐकणार नाही. त्यावेळेला लवकरच काही झालं तरी सुद्धा नंदिनी बोलते, पार्थ प्लीज हे सर्व बस करा. पार्थ खरंच मला या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी तुम्हाला त्रास होत होताच, पण तुम्ही माझ्यापासून या गोष्टी लपवल्यात. नंदिनी तुम्हाला किती त्रास होतोय ना याचा विचार मी करू शकतो, पण प्लीज नंदिनी हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पार्थ पुरे, हा विषय सर्वांसमोर मांडायची गरज नाही आणि तसंही जीवाच्या बाबतीत काही बोललेलं मी सहन करणार नाही. त्यावेळेला पार्थ बोलतो, बघितलं जीवा बघितलंस, अरे तुझ्या बाबतीत एकही शब्द त्या सहन करत नाहीत. अरे तुझ्या बाबतीत काही बोललेलं त्यांना आवडत नाही आणि तू मात्र त्यांच्याशी असं वागलास, त्यांच्याशी खोटेपणाने वागतोस पार्थ, कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, एक मिनिट पार्थ, काय झालंय? अरे मला तरी सांगशील का, माझ्याशी तरी बोलशील का? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, आई अगं जीवाने स्वतःच्या शरीराला हे काही भाजून घेतलंय ना, ती काही साधी सुधी गोष्ट नाही. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, तू काय बोलतो, जीवा तर पाय घसरून शेकोटीत पडला ना. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो ग, त्या फक्त बोलायच्या गोष्टी, खरं तर मला सुद्धा या गोष्टी पटल्याच नव्हत्या. आई बिचाऱ्या नंदिनीला तू पार्थ जीवापासून लांब ठेवलंस, जीवाच्या बेडरूम मध्ये यायचं सुद्धा नाही अशी ताकीद दिलीस. अगं पण त्याच नंदिनी जीवासाठी तळफडत होत्या, तुला माहिती तरी आहे का? त्यांच्या मनाला शांतता नव्हती, त्याच्यासाठी दिवसभर उपवास पकडला होता, पण या जीवाने मात्र त्यांना फसवलं. जीवा शेकोटीत पाय घसरून पडणार नाही तर जीवाच्या छातीवरती एक टॅटू होता, तो टॅटू त्यांनी स्वतःहून जाळलाय आणि त्याचे व्रण मात्र त्याच्या आयुष्यात कायमचे राहणार हे मात्र त्याला समजलंच नाही. तेव्हा मात्र मानिनी बोलते, पण तो टॅटू का जाळला जीवा? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, कारण त्याचं एका मुलीवरती प्रेम होतं आणि त्या मुलीला आपल्याला भेटता येऊ नये, त्या मुलीपर्यंत आपण पोहोचू नये म्हणून त्यांनी हे सर्व केलं. तेव्हा मात्र नंदिनी हमसामशी रडायला लागते. त्यावेळेला मानिनीला खूपच मोठा धक्का बसतो. मानिनी मोठ्याने बोलते, जीवा अरे काय केलंस तू हे? अरे त्या पोरीला फसवलंस तू. जीवा अरे मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. जीवा तू असं का वागलास? त्यावेळेला जीवा बोलतो, पुरे आई पुरे, माझं चुकलं मला कळतंय, पण प्लीज I मला समजून घे, माझ्याशी असं वागू नकोस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्थने जीवाला फरफटत खाली आणत सर्वांसमोर जे काही सांगितलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.